रेखाच्या किचनमध्ये आज बनवलेला आहे एकदम हलका फुलका मुगाचे डोसे बनवलेले आहेत. सकाळी नाश्ता जर हलका फुलका असेल तर दिवस अगदी छान जातो. तर सकाळच्या गडबडीत झटपट होणारा हा नाश्ता आहे आणि एकदम पौष्टिक, पचायला हलका मुगाचे डोसे बनवलेले आहेत आणि टोमॅटोची चटणी. तर व्हिडिओ नक्की आवडेल, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे मूग भिजत घातलेत मी रात्री दीड कप, मस्त भिजलेले आहेत. असे छान मूग भिजवून घ्यायचेत. त्यातलं आता पाणी काढून स्वच्छ धुवून घेतले दोन पाण्याने आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचे. बारीक म्हणजे रवाळ बारीक करायचे, जास्त फाईन नाही करायचे फाईन. माझ्या अशाच छान छान चटपटीत रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा. ह्यामध्ये आता थोडंसं पाणी घालायचे, फिरवून घेतलंय. अशा पद्धतीने फिरवून घ्यायचे मिक्सरमध्ये आपल्याला. मूग हे एकदम पचायला हलके असतात. आता सर्व बारीक करून घेतलेत मूग, त्यामध्ये अर्धा कप रवा घातलेला आहे. रव्यामुळे छान कुरकुरीत होतात आणि छान बाइंडिंग येतं, त्याच्यामुळे रवा वापरायचा आहे. त्यामध्ये आता पाव कप दही घालायचे. दही घालणं ऑप्शनल आहे, दही नाही घातलं तरी चालेल. मस्त छान मिक्स करून घ्यायचंय. दह्यामुळे डोस्याची चव छान लागते. आणि आता रेस्टसाठी आपल्याला ठेवून द्यायचंय पंधरा ते वीस मिनिट. थोडंसं पाणी घालायचंय, रवा आहे, रवा फुगतो त्यामुळे.
छान पाणी घातल्यानंतर मिक्स करायचे. पाणी नंतर घातले तरी चालतंय. आता आपल्याला साईडला ठेवून द्यायचे आणि आता आपण चटणीची तयारी करूया. तेल घालायचे आणि त्यामध्ये आता आपल्याला टोमॅटो घालायचे. तेल तापलेले, त्यामध्ये पाच टोमॅटो घातले. त्यावरती आता लो फ्लेमवरती झाकण ठेवून आपल्याला ते छान असे भाजून घ्यायचे. म्हणजे टोमॅटोची चटणी करण्यासाठी जास्त आंबट नाही लागत. किंवा तुम्हाला जर कच्च्या टोमॅटोची करायची असेल तर नंतर चटणी केल्यानंतर त्याला शिजवून घ्यावी लागते. कुठल्याही पद्धतीची केली तरी चालेल. छान भाजलेले आहेत टोमॅटो, आता काढून घ्यायचे आपल्याला. थंड होण्यासाठी काढून घ्यायचे. त्याच्यावरचं साल काढून घ्यायचे आपल्याला. ते साल जर ठेवलं तर ते असं पटकन बारीक होत नाही, त्यामुळे काढायचे. साल काढून झालंय. आता थोडंसं असं त्याचे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे मिक्सरमध्ये लवकर बारीक होईल अशा हिशोबाने. आता आपल्याला चटणी बनवून घ्यायची. तर हे टोमॅटो डाळवं घेतलंय दोन चमचे, जिरं एक चमचा, लाल मिरची पावडर घेतली, चवीपुरतं मीठ घातलंय आपल्या तुमच्या आवडीनुसार, लसणाच्या तीन चार पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा. अगोदर ह्याला बारीक करून घ्यायचे.
टोमॅटो घातले तर हे पटकन बारीक झालं नसतं, म्हणून अगोदर बारीक करून घेतले. त्यामध्ये आता टोमॅटो घालायचे. एकदम छान लागते अशा पद्धतीची चटणी नक्की बनवून पहा. त्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि फिरवून घ्यायचे. आता थोडंसं पाणी घालून परत एकदा फिरवून घ्यायचे. ह्या चटणीमध्ये डाळऐवजी शेंगदाणे वापरले तरी चालतात, छान लागतात शेंगदाणे पण. मस्त झाले, पाहू शकता. आणि लाल मिरचीऐवजी हिरवी मिरची वापरली तरी छान लागते. मस्त छान झालेली चटणी. आता आपण याला तडका द्यायचा आहे. तेल घालायचे एक चमचा, मोहरी घालायची आता दोन टीस्पून म्हणजे अर्धा चमचा. मोहरी छान तडतडलेली आहे, मस्त. तर ह्या चटणीला छान फोडणी बसलेली आहे, चटणी तयार आहे. तर आपल्याला डोसा बनवायला घ्यायचा आहे. वा, काय मस्त झाली चटणी. आता पीठ आपले छान मुरलेले आहे. त्यामध्ये एक चमचा मीठ घातले. मीठ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिक्स करून घेतले मीठ. थोडंसं पातळ करायचे, आपल्याला डोसे बनवायचे. तर तवा ठेवलेला आहे तापण्यासाठी, त्यावरती थोडंसं तेल घातले. तुम्ही बटर वापरलं तरी चालेल किंवा तूप, लोणी. तर तवा छान तापलेला आहे, त्यावरती बॅटर घालायचे. वा, मस्त होतोय डोसा.
जास्त पातळ नाही होते, म्हणजे मूग थोडेसे एकदम फाईन नाही झाल्यामुळे ते थोडंसं असं जाड आहे, जास्त जाड पण नाही झालेले. मस्त झालाय कडक. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व डोसे बनवून घेतले आहेत. पाहू शकता मस्त जाळीदार डोसा बनलेला आहे. खूप छान ना सोडा वापरलाय ना फर्मेंट केलंय तरी सुद्धा मस्त डोसा बनतो आणि एकदम झटपट हलका फुलका. मूग पचायला एकदम हलके असतात. हा नरम पण बनवू शकतो आपण आणि हा वरचा क्रिस्पी कडक बनवलाय. झाकण ठेवलं की नरम होतो. वा, मस्त बनलाय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि डोसे कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. वा, जबरदस्त दिसतोय. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.